नमस्कार, Happy Thoughts. खरंच आज तेजज्ञान फाउंडेशनच्या या रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थाने संधीचं सोनं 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 झालं, कारण सोन्यासारखी सगळी माणसं इथे भेटली, सोन्यासारखे विचार त्यांच्याकडनं आत्मसात करण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली. आणि खरंच जी समाजाला सध्या गरज आहे, ज्या विचारांची, ज्या विचार संयमाची, ज्या विचार नियमनाची, ज्या विचार नियोजनाची, त्या सगळ्या गोष्टी आज या वर्धापन दिन सोहळ्याला आलो आणि अनेक मान्यवरांकडनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेजज्ञान फाउंडेशनचे जे जन्मदाते आहेत आदरणीय सरश्री यांच्याकडनं ते सगळं मिळालं, ते कानावर पडलं. आता कानावर पडलं ते सगळं इथे जाऊन त्याचं आचरण ज्यावेळेला होईल त्यावेळेला सरश्री म्हणतात त्याप्रमाणे चमत्कार तर घडणारच आहे आणि तो चमत्कार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडावा यासाठी मला असं वाटतं की तेजज्ञान फाउंडेशनचं हे जे उपक्रम आहेत सगळ्या मनांमध्ये शांती आणि संयम, पॉज जो आपण म्हणतो आहोत, जो एक विराम ज्याची गरज आहे सगळ्या मनांना, कारण इतक्या स्ट्रेसफुल आणि तणावपूर्ण वातावरणात आपण सगळे जगतो आहोत, इतकं गतिशील सगळं झालेलं आहे, तर आपल्याला धाप लागेपर्यंत आपण प्रत्येक गोष्टीसाठी धावतो आहोत. तर मला असं वाटतं की त्या विरामाची आवश्यकता आहे आणि ती विराम जो जो आहे जो आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे तो सरश्री आणि तेजज्ञान फाउंडेशन मार्फत जे आपल्याला सांगण्यात येत आहे की तो तुम्ही खूप छान पद्धतीने एकचित्त होणं, एकाग्र होणं आणि त्यासाठी ध्यान आणि ध्यानामार्फत मिळणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी म्हणून सगळे मिळून आपण या तेजज्ञान फाउंडेशनच्या या सगळ्या वारीमध्ये सामील होऊया. आज जवळजवळ दहा हजाराच्या वरती तेज सेवक सगळे आज बघायला मिळाले आणि इतकं छान वाटत होतं, इतकं उत्फुल्ल वाटत होतं, इतकं एनर्जेटिक वाटत होतं, म्हणजे मला तर खूप छानच वाटत होतं, कारण सगळे इतके हसरे हसतमुख चेहरे, कोणाच्याही चेहऱ्यावर अजिबात एवढीशी देखील सुरकुती नाही, कपाळावर आठी नाही आणि इतकं छान संयमी शांततापूर्ण सगळं वातावरणात हा सगळा कार्यक्रम झालाय. सो मला असं वाटतं की सगळ्यांनी मिळून आपण या तेजज्ञान फाउंडेशनच्या या यात्रेमध्ये आपण सामील होऊया आणि आपल्यातल्या स्वचा शोध आपल्याला नक्की या सगळ्या यात्रेमध्ये आपल्याला मिळेल आणि तो स्वचा शोध होणं खूप गरजेचं आहे. जे काही अनाठाई आहे, जे काही अनावश्यक आहे ते सगळं आपल्यातनं गळून पडण्यासाठी म्हणून आणि आपल्यातले आपण आपली एकमेकांची स्वतःची ओळख होण्यासाठी म्हणून आपण या यात्रेमध्ये नक्की सामील होऊया. तुम्ही देखील या, बघा तुम्हाला किती आनंद आणि तुमचा तुम्हाला शोध लागल्यानंतर काय आणखीन तुमच्यात बदल होतो नक्की अनुभवा. आज या क्षणापासून आत्तापासून यांच्या सगळ्यांबरोबर मी सामील झालेलो आहे, तुम्ही देखील यामध्ये सामील व्हा, बघा तुमच्यात काय चमत्कार घडून येतो. धन्यवाद.